नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. या स्वामी महाराजांचा प्रगट दिन येत्या एकतीस मार्चला आला आहे. अहो मंडळी, अनेक जण अगदी एकवीस दिवसाचं, अकरा दिवसाचं, सात दिवसाचं, पाच दिवसाचं, तीन दिवसाचं अनुष्ठान पारायण करत आहात. पण असंच आम्ही नोकरीला आहोत. सध्याच्या या धावपळीच्या युगामध्ये आम्हाला वेळ भेटतच नाही, पण आमची इच्छा आहे की आम्ही काहीतरी सेवा करावी. असंच मंडळी, येत्या एकतीस मार्चला महाराजांचा प्रगट दिन आहे आणि तुम्हाला एवढ्या एकवीस दिवसामध्ये सेवा नाही जमली तर तुम्ही अगदी फक्त एकाच दिवसामध्ये ही सेवा करायची आहे. सेवा अतिशय प्रभावी आहे, तुम्हाला याचा निश्चित फरक पडणार आहे. तुमच्या जीवनात किती अडचणी असू द्या, संकट असू द्या, त्या सर्वातून तुम्हाला सुटका भेटणार आहे. अशी ही अतिशय प्रभावीशाली श-, जी सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. सेवा कधी करायची, कशी करायची, केव्हा करायची हेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी स्वामी भक्त हो, आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा, त्यांना सुद्धा कदाचित याची नक्कीच मदत होईल. बघा मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांचा अत्यंत प्रभावी मंत्र म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्र हा तारणारा असा आहे. हा मंत्र आपल्याला कोणत्याही संकटातून वाचू शकतो. मग आपल्यावर आयुष्यामध्ये प्रत्येक संकट येतच असतात. आपण स्वतः, आपला मुलगा, मुलगी, आपले आई वडील, भाऊ बहीण, अनेक कारणांमुळे संकट येत असतात. मग यासाठी तुम्ही जर हा अतिशय साधा आणि अतिशय सोपा प्रभाव उपाय जो आहे तो जर केला, त्याचं निश्चित फळ तुम्हाला भेटणार आहे. तारक म्हणजे तारून नेणारा आणि तारक म्हणजे एका अर्थाने संकटातून वाचणारा मंत्र, हा तारक मंत्र म्हटला जातो. मनातील सर्व चिंता आणि वेदना दूर होतात आणि जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी आपल्याला प्राप्त होत असते. असा हा अतिशय प्रभावीशाली मंत्र आपल्याला स्वामी महाराजांनी दिलेला आहे. मग असंच आपण त्यांचे सर्व भक्त आहोत. या प्रगट दिनाच्या निमित्तानं म्हणजे अगदी प्रगट दिनाचं औचित्य साधून आपल्याला एक दिवशी ही जी सेवा आहे ती करायची आहे आणि याचं निश्चित फळ तुम्हाला भेटणार आहे. सेवा कशी करायची आपण ते बघू. या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. आपल्याकडे महाराजांचा फोटो असेल अतिशय उत्तम, स्वच्छ पाण्याने पुसून घ्या. मूर्ती असेल मूर्तीला अभिषेक करा. आता अभिषेक कसा करायचा आपल्या चॅनलला व्हिडिओ आलेला आहे, तो तुम्ही अवश्य जाऊन बघावा. यासोबत आपल्याला महाराजांचा जो मूर्ती आहे त्याला स्वच्छ पाण्याने, दुधाने, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यांचं पूजन झाल्यानंतर त्यांना नमस्कार करायचा आहे. तुम्ही जीही सेवा केली असेल, तुमचं जेही पारायण चालू असेल ते पूर्ण करायचं आहे. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, अनुष्ठान केलं आहे, पारायण केलं आहे, त्याचं तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आता आपल्याला जो तारक मंत्र म्हणायचा आहे, आता हा तारक मंत्र कधी म्हणायचा, तर हा तारक मंत्र तुम्हाला जेव्हा वेळ असणार आहे त्या वेळेत म्हणायचा आहे. आता ही सेवा करायला आपल्याला पंचवीस किंवा तीस मिनिटं लागणार आहेत. मग तीस मिनिटं तुम्हाला काढून घ्यायची आहे. तारक मंत्र म्हणताना काही थोडेसे नियम अटी आहेत, म्हणजे जी आपली इच्छा आहे ती आपल्याला पूर्ण करायची असेल तर काही नियम आणि अटी पाळणं आपल्याला गरजेचे आहेत. आपल्याला देवासमोर बसायचं आहे. स्वामी समर्थांची मूर्ती फोटो असेल त्या त्यासमोर सुद्धा तुम्ही आसन टाकून बसू शकतात. नसेल तर तुम्ही आप-, तुमचा जो देव देव्हारा आहे देव्हाऱ्याच्या समोर तुम्ही आसन टाकून त्यावर बसायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक ग्लास घ्यायचा आहे, ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. ग्लास शक्यतो स्टीलचा, पितळाचा, तांब्याचा घेऊ शकतात.
काचाचा आणि यासोबत जो प्लॅस्टिकचा आहे तो घेऊ नका. खाली एक आपल्याला तामण किंवा प्लेट घ्यायची आहे. त्यानंतर एक अगरबत्ती लावून घ्यायची आहे. यासोबतच आपल्याला सर्वप्रथम देवाजवळ बसायचं आहे. आपल्या जो तेलाचा तुपाचा दिवा तुम्ही लावता तो लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर स्वामी महाराजांना सांगायचं आहे. आता संकल्प करू शकत नाही कारण तुम्ही ही सेवा फक्त एक दिवसासाठी करणार आहात, त्यामुळं स्वामी महाराजांना हात जोडायचे आहे आणि स्वामी महाराजांना सांगायचं आहे, हे स्वामी महाराज, मी न चुकता एकवीस वेळेस तारक मंत्राचं पठण करणार आहे आणि तेही आज. त्यामुळं तुम्ही ही सेवा अगदी गोड मानून घ्या आणि या सेवेत काही विघ्न येऊ नका. ही सेवा तुम्ही स्वतः पूर्ण करून घ्या. ही सेवा मी करणार आहे पण तुम्ही ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्या असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुमची जी इच्छा आहे मनातली ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. खरंच सांगते, अतिशय श्रद्धेने अगदी मनोभावे हा जर उपाय केला तर तुमची कोणतीही इच्छा असू द्या ती शंभर टक्के पूर्ण होणार आहे. त्यानंतर आपल्याला देवाजवळ बसायचं आहे. आपले जे महाराजांना सांगायचं ते सांगून झाल्यानंतर आपला उजवा हात घ्यायचा आहे. उजवा हात घेतल्यानंतर तो आपण जे तांब्याचा ग्लास घेतला होता त्यावर ठेवायचा आहे. अगरबत्ती आपली चालू असणार आहे. अगरबत्ती थोडीशी दूर ठेवा, कारण अगरबत्तीची जी विभूती आहे ती पाण्यात जर पडली, आजकाल ज्या अगरबत्ती येतात त्या केमिकल असतात, त्यामध्ये केमिकल केमिकलचे खूप प्रमाणात असतं, मग त्यानंतर घशाचा वगैरे अनेकांना त्रास होईल. त्यामुळे त्यामुळे जी अगरबत्तीची रक्षा आहे ती तशीच ठेवायची आहे. त्याच्या खाली एखादी प्लेट ठेवू शकता, ती प्लेटमध्ये रक्षा पडणार आहे. आणि तुम्हाला न चुकता, न हालता, न बोलता तुम्हाला एकवीस वेळेस तारक मंत्राचं पठण करायचं आहे. आता एकवीस वेळेस येत नाही किंवा वेळ नाही मग काय करायचं, तर तारक मंत्र म्हणायला मिनिमम दीड मिनिटं लागतात. आता दीड मिनिटाचं तुम्ही एकवीस मिनिटाचं घेतलं तर काही नाही, तुम्हाला मिनिमम तीस मिनिटं लागणार आहेत. आता त्यासोबत तुम्हाला तिथं बसायचं आहे, उजवा हात त्यावर ठेवायचा आहे आणि तारक मंत्राचं पठण करायचं आहे. आता येत नाही, वाचता येत नाही किंवा तुमच्याकडे पुस्तक नाही, मग तुम्ही गुगलवरून प्रिंट काढू शकता. तसं नसेल तर तुम्ही यूट्यूबला जी तारक मंत्र आहे तो लावायचा आहे. थोडंसं स्पीडनं लावा आणि एकवीस वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. पठण करताना हलू डोलू नका, केस मोकळे सोडून बसू नका. महिला मुली जर करत असतील तर हातामध्ये बांगड्या घाला. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, मोबाईल जवळ ठेवू नका. कुणाचा मेसेज आला, काय झालं, कुणाचे पैसे आले, काय काहीही बघू नका. कुणाचा फोन आला तरीही फोन उचलू नका. शक्यतो तारक मंत्राचं पठण करताना जो मोबाईल आहे तो थोडासा दूरच ठेवा. त्यानंतर तुम्ही बॅक कॉल करू शकता. आजकाल सर्वांच्या मोबाईलमध्ये बॅलन्स असतं, तुम्ही नंतर बॅक कॉल करू शकतात. त्यानंतर आपल्याला न हलता डोलता एकवीस वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. आता त्यानंतर ते तारक मंत्राचं पठण झाल्यानंतर आपल्याला परत श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची एक माळ जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला परत स्वामींना नमस्कार करायचा आहे. स्वामींना सांगायचं आहे, मी खरंच तुमची खूप खूप आभारी आहे. तुम्ही माझ्या जी मी सेवा केली त्यात कोणतंही विघ्न आलं नाही, तुम्ही माझ्याकडून सेवा करून घेतली, खरंच मी तुमची खूप खूप आभारी आहे. परत महाराजांना नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही स्वतः ती थोडीशी विभूती आहे ती तुम्हाला पाण्यात टाकायची आहे. तुम्ही स्वतः तीर्थ घ्यायचं आहे आणि घरातील जी व्यक्ती आहे त्यांना तीर्थ द्यायचं आहे. आता हे तीर्थ घेतल्यानं काय होईल, तुमची जी मानसिक मानसिक बळ आहे, शारीरिक बळ आहे ते जर कमजोर झालं असेल, कमी झाले असेल, सतत चिडचिड असतील, वाद असतील, विवाद असतील, कुणाशी कुणाचं पटतच नसतील, घरामध्ये कोणी व्यस व्यसनाधीन झालेलं असेल, मुलं ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील, स्वतःला जसा खूप प्रचंड स्ट्रेस, ताण तणाव येत असेल, या सर्व गोष्टी दूर होणार आहे. कारण तुम्ही एक मांडी न चुकता, काही विघ्न न येता, कशात लक्ष न देता अगदी एकाग्र मनाने तारक मंत्राचं पठण केलं आहे. त्यामुळे हे जे तीर्थ आहे हे अतिशय प्रभावी तीर्थ तयार झालेलं आहे. घरातील सर्वांना हे तीर्थ द्यायचं आहे, चुकूनही फेकायचं नाही, झाडाला टाकायचं नाही, स्वतः पिऊन टाकायचं. आता जी विभूती उरलेली आहे त्या विभूतीचं काय करायचं, तर रोज तुम्ही घरातून बाहेर पडताना ती विभूती लावून जाऊ शकता. याचे सुद्धा तुम्हाला अतिशय चांगले आणि अतिशय प्रभावी फायदे दिसणार आहेत. आता खरंच सांगते, आपण जर एका दिवसामध्ये तारक मंत्राचं एकवीस वेळेस जर पठण केलं आणि यासोबतच प्रगट दिनाचं औचित्य साधून जर केलं तर महाराज आपल्यावर नक्कीच प्रसन्न होणार आहेत. आपल्या ज्याही अडचणी आहेत, समस्या आहेत त्या सर्व दूर होणार आहेत. आपल्या जीवनातील जे संकट आपल्याला सतत येतात ते संकट कमी होणार आहे, त्याची जी तीव्रता आहे ती सुद्धा कमी होणार आहे. यासोबत आपली जी कामं पूर्ण होत नाही ती सुद्धा स्वामी महाराज अशक्य ही शक्य करणार आहेत. यामुळे तुमचे जीही चांगली कामं आहेत या मंत्राच्या पठणामुळे पूर्वत जे पूर्वतास आहे ते जाणार आहे आणि तुमच्या चांगल्या मनोकामना पूर्ण होणार आहेत. यासोबत तुम्हाला आयुष्यात कशाची ना कशाची कमतरता असेल तर आपण जर तारक मंत्राचे पठण केले तर आपल्या आयुष्यामध्ये कशाची कमतरता भासत नाही आणि सर्व बाबतीत आपली प्रगती घडून येते. कारण जिथे स्वामींचे पाय आहेत तिथे कशाची कमी नसते. श्री स्वामी समर्थ या तारक मंत्राचा जे फायदे आहेत ते अतिशय प्रभावी आहे. यानंतर तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला कोणत्याही मृत्यूचे जे भय असते, अपमृत्यूचे भय असते ते वाटत नाही आणि अपमृत्यूपासून आपले संरक्षण होत असते. यासोबतच प्रभावी असा तारक मंत्राची जर आपण या एकतीस मार्चला पठण केले आणि त्यानंतर रोजच जर पठण केले तर आपल्या आयुष्यातील जे संकट आहे ते येत नाही आणि जर संकट आलीच तर त्याचा सामना करण्यासाठी आपल्याला स्वामी महाराज शक्ती देत असतात. यासोबतच आपल्याला आपल्या मनामध्ये काही भीती असेल, चिडचिड असेल, वाद असतील किंवा सतत आपली चिडचिड होत असेल, कशात आपलं लक्ष लागतच नसेल तर या ओळीमध्ये निशंक हो निर्भय हो मनारे असे जरी म्हणले तरी या मंत्राच्या पठणाने आपल्या मनातील सर्व प्रकारची भीती नष्ट होते आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या शक्तीची जाणीव होत असते. त्यामुळं अतिशय साधा पण अतिशय प्रभावी हा जो सेवा आहे किंवा उपाय आहे तर आपल्याला याचा निश्चित फरक पडणार आहे. खरंच सांगते, तारक मंत्राने अनेक भक्त तारून गेले आहेत, तुम्ही सुद्धा तारून जाणार आहात. या एकतीस मार्चला न चुकता कोणती सेवा तुमच्याकडून नाही झाली किंवा होणार नसेल तरीही तुम्ही एकतीस मार्चला स्वतःसाठी अगदी अर्धा तास काढा आणि अर्ध्या तासामध्ये ही सेवा पूर्ण करा. घरच्यांना देखील आपल्या आई वडील पत पती पत्नी तुमचे जेही तुम्ही सेवा करणार आहात, बहीण भाऊ काका काकू दादा वहिनी जेही असतील त्यांना निश्चित फरक पडेल आणि याचा तुम्हाला सुद्धा फरक पडणार आहे. कारण स्वामी जे स्वामींनी तारक मंत्र दिला आहे याचे फाय फायदे जे आहेत ते असे अद्भुत आहे. यासोबतच आपण जर रोज तारक मंत्राचे नियमित पठण केले तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा तो जो भक्त असतो तो प्रिय होत असतो आणि त्यांच्यावर महाराजांची कृपा अखंड राहत असते. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या सदैव पाठीशी असतात आणि जे स्वामी महाराज आहेत ते आपल्याला प्रत्येक संकटातून तारून नेत असतात. अशी अगदी साधी आणि सोपी माहिती तारक मंत्राची मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.